आम्ही आता राष्ट्रपतीकडे दाद मागू. सर्वोच्च न्यायालयाच्या वर एक न्यायालय आहे, ते म्हणजे राष्ट्रपती. महामहिम राष्ट्रपतींना आम्ही एक निवेदन देणार आहोत. म्हणून येत्या रविवारी पहाटे चार वाजता ज्या चक्रेश्वरी मंदिरामध्ये ती अभिवादन करून माधुरी गेली, त्या चक्रेश्वरी मंदिरात आरती करून पहाटे चार वाजता आम्ही बाहेर पडू. पंचेचाळीस किलोमीटर चालत चालत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात येऊ. सायंकाळी पाच वाजता आमचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतींना देणार आहोत. एक मूक मोर्चा आम्ही काढणार आहोत, मूक पदयात्रा काढणार आहोत, ज्याच्यामध्ये घोषणा नसतील, ज्याच्यामध्ये बॅनर नसतील, एक हत्तीप्रेमी अशी हे सगळे लोक असतील आणि माधुरीसाठी चार पावलं चालायचं आव्हान आम्ही करतो.
गेल्या अनेक महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील Nandani मठाची महादेवी उर्फ माधुरी हत्तीनी. या हत्तींच्या विरोधात नांदणीकरांनी, कोल्हापूरकरांनी संघर्ष केला. मात्र नुकताच सुप्रीम कोर्टानं उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत नांदणीकरांची याचिका फेटाळली आणि त्यानंतर या हत्तीनीला निरोप देण्यात आला. जनभावना उसळली, काही प्रमाणात त्या सगळ्या मिरवणुकीला गालबोट देखील लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता नांदणीकरांनी विशेष मोहीम चालू केलेली आहे. कोल्हापूरकर देखील आता आक्रमक झालेले आहेत आणि माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी आता त्यांनी लढा उभा केलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब. साहेब, काय सांगाल, माधुरी आणि कोल्हापूरकरांचं नांदणीकरांचं नातं कसं होतं आणि आता काय सगळ्या भावना आहेत?
साधारणपणे पस्तीस वर्षापूर्वी ही माधुरी नांदणीला आली. अवघ्या चार पाच वर्षाची ती होती आणि त्या दिवसापासून आज अखेर इथल्या भाविकांचा, इथल्या सामान्य माणसाचा, शेतकऱ्याचा, लहान मुलांचा लळा तिला लागलेला होता. ती बंधनात अशी कधी नव्हतीच. मुक्तपणानं नदीत आंघोळ करायची, शेतात जायचे. माधुरीनं नुकसान केलं असं कुठल्याही शेतकऱ्यांना कधी तक्रार केलं नाही. माधुरीला कुणी केळी खायला घालायचं, कुणी सफरचंद घालायचं, कुणी पेरू घालायचं, कुणी ऊस घालायचं. तिला जे जे काही आवडेल ते त्या Nandani गावामध्ये मिळत होतं आणि ती सुद्धा लहान मुलांच्या बरोबर खेळ रमत होती, लहान मुलांच्यावर पाण्याचा फवारा उडवत होती. अशा प्रकारे स्वच्छंद जीवन जगणारी ही माधुरी Nandani जंक्शन मठाच्या परिसरामध्ये वावरली, मोठी झाली. तिचा सुद्धा त्या मंदिरावर इतका श्रद्धा होती, इतका जिव्हाळा होता. विशेषतः जिनसेन भट्टारक महाराज तरुण आहेत आणि त्यांचा आणि तिचा तरी एवढा लळा होता की मा सर्वसाधारणपणे हत्तीची जर जीवनचर्या बघितली तर हत्ती फार हुशार प्राणी असतो आणि तिची सोंड अतिशय संवेदनशील असते. सोंडेनं अन्न तपासल्याशिवाय हत्ती कधीच खात नाही.
कुणी केळ दिलं, कुणी पेरू दिला, ऊस दिला तर पहिल्यांदा हत्ती सोंडेनं ते तपासतो आणि मगच खातो. परंतु माधुरीचं वैशिष्ट्य असं की भट्टारक महाराजांनी एका तिला खाऊ दिला तर ती थेट तोंडात घेत होती, त्याला सोंडेचा स्पर्श सुद्धा करत नव्हते, कारण भट्टारक महाराजांच्यावर त्या माधुरीचा तितका प्रचंड विश्वास होता. इतरांनी दिलं तर मात्र ते तपासून खायचे, पण मात्र भट्टारक महाराजांच्यावर एवढी श्रद्धा होती. ज्यावेळी तिची विधिवत पूजा करून तिची विदाई करण्याची वेळ आली त्यावेळी भट्टारक महाराजांनाही हुंदका फुटला आणि मा माधुरी सुद्धा रडायला लागली, रडत रडत गेली. एवढंच नव्हे तर ॲनिमल ॲम्ब्युलन्समध्ये तिला ज्यावेळी बसवलं गेलं त्यावेळी जात असताना वर मान करून Nandani मठाला अभिवादन करून ती गेली. जाताना उपाशी गेली, याचं शल्य आम्हा सगळ्यांच्या मनात आहे. म्हणजे याचाच अर्थ माधुरीला जायचं नव्हतं, पण या लोकांनी कायद्याला वाकवून प्रशासनाला बटीक करून माधुरीला नेलं, परंतु तिला परत आणल्याशिवाय, जन आंदोलन करून, लोकलढा उभा करून माधुरीला परत आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
खरं तर या विरोधात संघर्ष देखील केला. पूर्ण नांदणीकर त्या सगळ्या निरोप समारंभाला जनसागर सगळ्या नांदणीकरांचा उसळा होता, अक्षरशः सगळे भावूक झाले होते. आता हा न्यायालयाचा निर्णय, मग पुढे काय?
आम्ही आता राष्ट्रपतीकडे दाद मागू. सर्वोच्च न्यायालयाच्या वर एक न्यायालय आहे ते म्हणजे राष्ट्रपती. महामहिम राष्ट्रपतींना आम्ही एक निवेदन देणार आहोत. म्हणून येत्या रविवारी पहाटे चार वाजता ज्या चक्रेश्वरी मंदिरामध्ये ती अभिवादन करून माधुरी गेली, त्या चक्रेश्वरी मंदिरात आरती करून पहाटे चार वाजता आम्ही बाहेर पडू. पंचेचाळीस किलोमीटर चालत चालत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात येऊ. सायंकाळी पाच वाजता आमचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतींना देणार आहोत. आणि एक दिवस एक रविवार माधुरीसाठी म्हणून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या गटातटाच्या पलीकडे जाऊन एक मूक मोर्चा आम्ही काढणार आहोत, मूक पदयात्रा काढणार आहोत, ज्याच्यामध्ये घोषणा नसतील, ज्याच्यामध्ये बॅनर नसतील, एक हत्तीप्रेमी अशी हे सगळे लोक असतील आणि माधुरीसाठी चार पावलं चालायचं आव्हान आम्ही करतो, जेणेकरून जनभावना काय आहे हे लोकशाही मार्गानं राष्ट्रपतींनाही कळावं म्हणून आम्ही ही पदयात्रा काढत आहोत. आणि याच्या माध्यमातून आज एका बाजूला रिलायन्स उद्योग समूहानं जी मुजोरी केलेली आहे, जबरदस्ती केली आहे, त्यामुळं जिओ कार्ड पोर्ट करायचं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. त्याचबरोबर ह्याही मार्गानं जनभावना काय आहेत, हे शासनाच्या लक्षात आणून द्यावं म्हणून ही मूक पदयात्रा. इथं बॅनर कुठलाही असणार नाही, परंतु हा जनतेचा असणार. सर्व धर्मीय, सर्व जातीय असे लोक याच्यामध्ये असतील, कारण माधुरी ही गणेशोत्सवात असायची, शिवजयंतीत असायची, मोहरममध्ये असायची, मुस्लिम समाजाच्या सणात असायची, बसवेश्वर जयंतीमध्ये असायची, जैन समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात तर ते असायचीच असायचे. त्यामुळे हा प्रश्न केवळ जैन धर्मियांचा नाही, माधुरीवर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्यांच्या. त्या अशाच पेटाच्या ह्या अविवेकी वागण्यामुळं आपल्या दख्खनचा राजा ज्योतिबाची जो सुंदर हत्ती होता त्या हत्तीला व जंगलामध्ये पाठवलं गेलं आणि त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं. खेळ यांचा होतो पण जीव प्राण्यांचा जातो. पण आम्ही माधुरीचं माधुरीला असं वाया जाऊन देणार नाही, माधुरीला आम्ही परत आणणार हा आमचा निर्धार आहे.
पण हा निर्णय कोर्टात असला असल्यामुळं पण तुम्ही अंबानी असते अंबानी कुटुंब असतील याला जबाबदार धरतात, इकडे पेटावर देखील बोलवतात, नेमकं यामागे काय भूमिका असणार आहे?
पेटाची भूमिका संशयास्पद आहे, कारण पेटानं वनतारालाच माधुरीला पाठवावा असा हट्ट का धरला? एक तर आमच्याकडे सगळे वैद्यकीय तपासण्या केलेले सर्टिफिकेट्स आहेत, माधुरी सुदृढ होती, शासकीय अधिकाऱ्यांनीच दिलेले सगळे होते सर्टिफिकेट. शिमोगावहून एक तज्ज्ञ येऊन तपासून गेला. कोर्ट हायकोर्टानं नेमलेल्या तज्ज्ञांना सुद्धा माधुरीची देखभाल अतिशय चांगल्या पद्धतीने होती असा रिपोर्ट दिला. मग तरी सुद्धा माधुरीला वनतारामध्येच पाठवा असा अट्टहास का? महाराष्ट्र सरकारचं वन खात्याचं गडचिरोलीला एक वैद्यकीय तपासण्या केलेले सर्टिफिकेट्स आहेत, माधुरी सुदृढ होती, शासकीय अधिकाऱ्यांनीच दिलेले सगळे होते सर्टिफिकेट. शिमोगावहून एक तज्ज्ञ येऊन तपासून गेला. कोर्ट हायकोर्टानं नेमलेल्या तज्ज्ञांना सुद्धा माधुरीची देखभाल अतिशय चांगल्या पद्धतीने होती असा रिपोर्ट दिला. मग तरी सुद्धा माधुरीला वनतारामध्येच पाठवा असा अट्टहास का? महाराष्ट्र सरकारचं वन खात्याचं गडचिरोलीला एक हत्ती कॅम्प आहे, तिथं पाठवा का म्हटले नाहीत? केरळला पाठवा का म्हटले नाहीत? तमिळनाडूला पाठवा का म्हटले नाहीत? वनतारालाच का? इथंच पेटाच्या एकूण कार्यपद्धतीमध्ये संशय याला वाव आहे आणि ती गोष्ट सत्य आहे, ती काय लपून राहिलेली नाही.
यामागे काय असेल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच आर्थिक देवाणघेवाण आहे, कारण या पेटाच्या पदाधिकाऱ्यांनी नांदणी मठाच्या विश्वस्तांना सुद्धा देणगी देण्याचं आमिष दाखवलेलं होतं हत्तीच्या बदल्यामध्ये, परंतु त्याला ते बदले नाहीत.
खरं तर तिथं आता नांदणीत हत्ती हत्ती गेल्यानंतर वनतारामध्ये हत्ती गेल्यानंतर हत्तीने गेल्यानंतर ती सुरक्षित आहे किंवा व्यवस्थित असल्याचं दाखवलं गेलं जाते.
दाखवलं जातं, पण माझी अशी माहिती आहे की कालच तिच्या पायाला एक जखम झालेली आहे. काही त्या वनतारामध्ये जाऊन आलेले किंवा तिथं काम करणारे काही लोक लोकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि वर्ण बाहेरून दिसते तसं नाही, वनतारामध्ये अनेक प्राण्यांचे हाल होतात, त्यांना त्रास होतो, हाल अपेष्टा सहन करावं लागतं. तिथलं वातावरण फारसं चांगलं नाही. पंचेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त तापमान जेव्हा असतं त्यावेळी तिथं हत्ती सुरक्षित राहू शकत नाही. हत्ती हा प्रामुख्यानं सदाहरित जंगलात राहणारा प्राणी आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडे सदाहरित जंगलं नाही आहेत, हे लक्षात ठेवा. पानगळ वृक्ष त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तापमान वाढतं, जंगलातलंही तापमान वाढतं, त्यामुळे तो अधिवास हत्तीच्या अधिवासाला ती ठिकाण योग्य नाही. शिवाय तिथं अंबानीचे मोठमोठे ऑइल रिफायनरी आहेत, ज्याचं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतं. त्या त्यांच्या रिफायनरीच्या आजूबाजूला असणाऱ्या खेड्यापाड्यातल्या लोकांना श्वसनाचे, फुफ्फुसाचे आजार झालेले आहेत. जर माणसाला आजार होत असतील श्वसनाचे तर मुक्या प्राण्यांचं काय, ह्याही गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
मग मग एवढा हटास का अंबानी?
केवळ आपल्या संग्रहामध्ये अतिशय देखणी अशी माधुरी आहे, प्रशिक्षित आहे, सर्टिफाईड आहे आणि ते आपल्याकडे पाहिजे हा अट्टहास त्यांचा आहे. पण पैसा असला, संपत्ती असले म्हणजे सगळ्याच गोष्टी मिळतात अशातला भाग नाही.
ती हत्तीने पाठवल्यानंतर कोल्हापुरात एक आक्रोश निर्माण झालेला आहे जिओच्या विरोधात. पोर्टेबिलिटी सुरू आहे, जिओ बहिष्कार घालण्याचं काम चालू आहे, याकडे कसं बघता?
हो, जर तुम्ही सत्तेचा, पैशाचा, संपत्तीचा वापर करून यंत्रणा वेठीस धरत असाल तर सामान्य माणसं मग त्यांच्या पद्धतीनं व्यक्त होतात आणि त्याची पहिली पायरी म्हणजे त्यांनी आता जिओचं कार्ड पोर्ट करायला सुरुवात केलेली आहे.
पण आता किती अशा कोल्हापूर जिल्ह्यात होणार आहेत, मग काय एवढा त्याचा फरक पडणार आहे का? किती कुठे?
एक लक्षात घ्या, किती मोठा हत्ती असतो पण मुंगीला तो घाबरतो. भलेही कोल्हापूरकरांचा जीव हा अंबानी उद्योग समाजाच्या दृष्टिकोनातून मुंगीसारखा असेल, पण मुंगी योग्य ठिकाणी चावली तर हत्ती सुद्धा तडफडतो. तशी अवस्था अंबानी उद्योग समाजाची झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर या सगळ्या मिरवणुकीत काही गालबोट लागण्याचा देखील प्रसंग घडला, पोलिसांनी गुन्हे दाखल केले. हा सगळा नेमका प्रसंग काय होता? कारण पोलिसांच्या गाडीने तोडफोड झाली होती.
खरं तर आम्ही जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुखांना शब्द दिलेला होता की जर सुप्रीम कोर्टानं आदेश दिला तर आम्ही सन्मानपूर्वक विदाई करू माधुरीची, आणि तो शब्द पाळण्याचा आटोकाट आम्ही प्रयत्न केला. पण हा माधुरीवर सर्वसामान्यांचं किती प्रेम आहे ते तुम्ही सगळ्यांनी बघितलेलाच आहे. त्यामुळे काही तरुण मुलांचा, विशेषतः अल्पवयीन मुलं सुद्धा त्याच्यामध्ये होती, त्यांचा संयम सुटला, वेळ रात्रीची होती आणि त्यामुळं थोडंसं गालबोट लागलं. त्याबद्दल मी स्वतः जिल्हा पोलीस प्रमुखांची सकाळी साडेसहा वाजता, कारण मला सकाळी ती घटना घडली, मी पावणे अकरा वाजेपर्यंत नांदणीमध्ये होतो आणि मी गेल्यानंतर ती घटना घडली. कारण मला सुद्धा ना नांदणीच्या ना माधुरीचं विदाई डोळ्यानं बघण्याचं धाडस होत नव्हतं, म्हणून मी तिथून निघून गेलो. तर त्यानंतर त्या घटना घडल्या, तर त्याच्याबद्दल मी स्वतः माफी मागितली. खरं तर पोलिसांनी सुद्धा झालं गेलं विसरून जायला पाहिजे होतं, परंतु सूडबुद्धीनं कारवाई करत चालली. त्याला कदाचित वरनं निरोप आला असेल की ह्यांना सोडू नका, पण शेवटी जनतेसमोर कुणाचं काही चालत नाही.
आता नेमकी कशी भूमिका तुमची राहणार आहे आता यापुढे?
आता काय नाही, लोकशाही मार्गानं, शांततेच्या मार्गानं, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं जनमत काय आहे हे आम्ही दाखवून देऊ आणि त्यासाठीच हा मूक मोर्चा आहे. इथं भाषण नाही, इथं घोषणा नाहीत, इथं कोणाचं नेतृत्व नाही, पण आम्हाला व्यक्त व्हायचं आहे आणि ते रस्त्यावर चालून आत्मक्लेश करून आम्ही व्यक्त होऊ.
खरं तर तुम्ही देखील जिओ पोर्ट कार्ड पोर्ट केलेला आहे. आता नेमकी तुमची भूमिका पुढे कशी राहणार आहे? कारण तुम्ही निर्धार केलेला आहे महादेवीला म्हणजे माधुरीला परत आणणारच, मात्र पोलिसांनी एक निर्णय दिलेला
माधुरीला परत आणण्याचाच निर्धार आम्ही केलेला आहे आणि एक ना एक दिवस परत आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. तोपर्यंत ही लढाई चालूच राहणार.
आहे. धन्यवाद साहेब. तर आपण बघितलं की महादेवी उर्फ माधुरी कोल्हापूरकरांची, नांदणीकरांची जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या हत्तीणीला परत आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असा निर्धार देखील सर्व कोल्हापूरकरांनी आणि राजशेट्टींनी केलेला आपल्याला पाहायला मिळत. आणि यासाठी एक रविवार या माधुरीसाठी किंवा महादेवीसाठी अशी मोहीम देखील आता ही चालू ठेवलेली आहे आणि Nandani ते कोल्हापूर रविवारी मूक पदयात्रा काढणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांकरवी राष्ट्रपतींना निवेदन देणार असल्याचं राजशेट्टी यांनी म्हटलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.